नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर संध्याकाळ आहे आणि पाणी पाजायला सुरू आहे गाईला. ही आमची रोजची काम आहेत संध्याकाळची. आणि बघा शेरा नाव ठेवलंय बघा ह्याचं कसं नाव आहे कमेंट करून नक्की सांगा ह्या नवीन ब्रीडरचं. आणि झालं हिचं प्यायचं राधिकाचं. तर आता बांधायची तिकडं नेऊन बाहेर आहेत ती मध्ये बांधायच्या संध्याकाळची रात्रीची आता तयारी सुरू आहे. तर हा आहे शेरा. तर ती म्हैस पण बा आता पाजायची आणि अंबिका पण पाजायची पाणी. तर खाऊन झालंय शेळ्यांचं आणि इकडं तिकडं पळाय सुरू आहे. जरा लवकरच पाजतो आम्ही पिल्ले का तर मग त्यांचं पचन होतंय आणि इकडं तिकडं नाचले का की थोडंसं व्यायाम होतंय. तर असं ऊन आहे आणि त्याच्यामुळं गोजिरी बाहेर सोडलेली आहे आणि दूध पेलेलं आहे तिनं. चारलाच दूध पाजतो रात्रीचं आणि असं मोकळं सोडायचं. बाहेर सोडलं की ती पितीच, पाजायची काही गरज पडत नाही गोजिरीला. आणि ही पिल्लू बघा कसं आहे, छान झालंय पिल्लू. आणि हा आहे शेरा. शेरा आता एक दोन दिवसातच छान रमला आमच्या घरी. तर अंगावर पाणी टाकाय सुरू आहे. उन्हाळ्यात प्यायचे पण वांदे आणि उन्हाळ्यात गार पाणी असलं अंगावर तरच म्हैस पाणी पिती. झालं बघा आमच्या पार्वतीचं पाणी प्यायचं. दुपारी पिलती का दादा? दुपारी पिली असल्यामुळं आता कमी पाणी पिली ती. आणि बघा कशी निघाली आता इकडं तिकडं फिरणार ती. आणि बघा ही जोडी. तर हिची आई सेम अशी दिसायची, चेहरापट्टी वगैरे तसाच. इथं बांधायची का तिकडं? दुपारी पिली होती ना त्याच्यामुळं पाणी पिली नाही जास्त. पार्वती आहे ही, तिचं नाव पार्वती आहे या म्हशीचं. आणि कोंबड्या तिकडंच कोंडल्यात का तर दिवसभर म्हणजे इकडं असल्या का तर शेळ्यांना पण त्रास देतात. आता अंबिकाला पाणी पाजणारे दादा. आणि शेरा बघा दोनच दिवसात कसा छान दिसायला शेरा, चमकच आली. आणि अंबिकाला पाणी पाजतोय दादा आपला.
मगाच पिली होती, मग त्याच्यामुळं कमी प्यायली ती, पाणीच पिना. तर ऊन तितकं जास्त नाही. हो. तर तुम्हाला सोयाबीन दाखवते आमचं कसं झालंय. तिकडं काढायला सुरू आहे आमच्या पलीकडं, तुम्हाला ते पण दाखवते. ते थोडं दूर आहे पण मी तुम्हाला दाखवते आमच्या बांधावरून उभारूनच. तर आता अवस्था दाखवते तुम्हाला कशी आहे, इकडचं दाखवते सोयाबीनची. आणि मका अशी चांगली भरली, मस्त खायला आली. तर कोंबड्या ती पण खात्यात बघा. अशी आहे सोयाबीन, अशा अवस्थेत आहे सोयाबीन बघा. तर ह्या चार दिवसात सोयाबीन काढायला सुरू करायची आपल्याला. ह्याच्यावर पाणी एक पण नाही बघा. हे बघा, ही तर बघा कसं आहे, कसं वाळलंय हे सगळं. तर असं आहे जा सोयाबीनची अवस्था. आणि तुम्हाला दाखवते तिकडचं पलीकडचं. ही वेल बघा कसा वर चढलाय. हे बघा, हे आठ दिवसात संपून जाते आता मका, थोडीशी राहिली. आणि ह्याला लागले डुकरं. एकदा डुकराला माहीत झालं ना इथं रानडुकराला की इथं चांगलं आहे खायला, तर मग डुकरं रोजच यायला लागतात. तर त्यांना भिव घालण्यासाठी असं आपण लावलेलं आहे. काल पण दाखवलं, पण एकच दाखवलं, ते असे लावलेत थोडंसं भीती वाटेल म्हणून त्यांना. आणि तिकडलं गुत्त घेतलं आहे का त्यांनीच आपलं सोयाबीनचं पण गुत्त घेतलेलं आहे. तर तिकडं बघा कसं सोयाबीन रचायला सुरू आहे आणि सोयाबीनची काढणी सुरू आहे. तर काही असं काही तसं आता ते पलीकडलं आपलं नाही सोयाबीन, हे इथपर्यंतच आपलं आहे, ह्या बांधापर्यंतच. तर तुम्हाला दाखवते कुठपर्यंत आपलं आहे. तर हे बघा इथपर्यंत आहे आपलं सोयाबीन, इथपर्यंत सोयाबीन आहे आपलं. आणि हे दुसऱ्याचं आहे आणि ते दुसऱ्याचंच. तर बघा तिकडं ढीग कसा लावाय सुरू आहे आणि सोयाबीन काढणं झालंय ते आणि ढीग लावाय सुरू आहे. त्यांनीच गुत्त घेतलेलं आहे आपलं, पण आठ दिवसात काढाय सुरू करायचं. ही थोडा राहिलेला पाला गळून गेला का की लगेच आपण काढायला सुरू करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.